Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
हरिनामाच्या गजरात दुमदुमली आष्टा नगरी. श्री संत भिकाजी महाराज जन्मोत्सव सोहळा भक्तिभावात संपन्न. वर्धा नदीच्या पावन तीरावर वसलेल्या तीर्थक्षेत्र आष्टा येथे विदेही योगी संत श्री भिकाजी महाराज यांचा पावन जन्मोत्सव सोहळा आज दिनांक 29 जानेवारी रोजी मोठ्या भक्तिभावामध्ये आणि उत्साहात संपन्न झाले. या निमित्तानं संपूर्ण आष्टा नगरी हरिनामाच्या गजरानं भक्तिरसात न्हावून निघाले. श्री संत भिकाजी महाराज यांचा जन्म आष्टा येथेच झालाय. बालवयातच त्यांनी विदेही अवस्था धारण करत संसाराचा त्याग केलाय. त्यांच्या तपश्चर्येमुळे प्रारंभी गैरसमज झाले, मात्र अन्न त्यांना संत स्वरूप प्राप्त झाले. त्यांच्या लीलांमुळे व चमत्कारांमुळे अनेक भक्तांच्या समस्या मार्गी लागल्या आणि ते विदेही योगी संत म्हणून पूजले जाऊ लागले. जन्मोत्सवानिमित्त 10 दिवसांचा श्रीमद भागवत कथा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या कालावधीमध्ये विद्वान कीर्तनकारांनी भक्ती, सदाचार, भागवत धर्माचे महत्त्व व समाज प्रबोधनावर मार्गदर्शन केले. या सोहळ्यात भजन, कीर्तन, हरिपाठ, प्रवचन, पालखी मिरवणूक व विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. समारोपाच्या दिवशी आयोजित महाप्रसादाचा लाभ लाखो भाविकांनी घेतलाय. 2 दिवसापासून भाविकांची मोठी गर्दी दाखल झाली असून आष्टा तीर्थक्षेत्र संतमय झाले होते. या सोहळ्यामुळे सामाजिक एकोपा, भक्तिभाव आणि आध्यात्मिक जागृतीचा संदेश सर्वत्र पसरल्याचं चित्र पाहायला मिळालंय. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विश्वस्त मंडळ, स्वयंसेवक व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. राजेश वरडकर, Jansangramnews, Selu.